रामकृष्ण हरी माऊली. माझ्या Jay Vithu Mauli YouTube चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण खूप सुंदर गौरी गणपतीचं गाणं बोलणार आहोत माऊली. खूप छान आहे, सर्वांनी नक्की ऐका बरं का. चला तर आता आपण गाणं बोलूया.
उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, नारळाच्या बेटाला बाई नारळाच्या बेटाला, नारळाच्या बेटाला बाई नारळाच्या बेटाला. नारळाचे नारळ कशाला, नारळाचे नारळ कशाला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला, गणपतीच्या पूजेला बाई गौराईच्या ओटीला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, खारकीच्या बेटाला बाई खारकीच्या बेटाला, खारकीच्या बेटाला बाई खारकीच्या बेटाला. खारकीच्या खारका कशाला, खारकीच्या खारका कशाला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. बैल जुप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, सुपारीच्या बेटाला बाई सुपारीच्या बेटाला, सुपारीच्या बेटाला बाई सुपारीच्या बेटाला.
सुपारीच्या सुपाऱ्या कशाला, सुपारीच्या सुपाऱ्या कशाला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, हळदीच्या बेटाला बाई हळदीच्या भेटाला, हळदीच्या बेटाला बाई हळदीच्या भेटाला. हळदीचे हळकुंड कशाला, हळदीचे हळकुंड कशाला, गणपती विढ्याला बाई गौराईच्या पूजेला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला, बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला. पाटाचं पाणी जात कशाला, पाटाचं पाणी जात कशाला, बदामाच्या बेटाला बाई बदामाच्या भेटाला, बदामाच्या बेटाला बाई बदामाच्या भेटाला. बदामाचे बदाम कशाला, बदामाचे बदाम कशाला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला, गणपतीच्या विड्याला बाई गौराईच्या पूजेला. उठ उठ रे माळी दादा, उठ उठ रे माळी दादा, बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाठाला,
बैल झूप राठाला रे पाणी जाऊ दे पाटाला.